हॅलो, स्वागत आहे आपलं सर्वांचं स्टेप बाय स्टेप डिप्लोमा शिवण क्लास म्हणजेच New Apsara Fashion Designer या चॅनलवर. जे विद्यार्थी आधी जॉईन झाले त्यांचेही स्वागत आहे आणि जे आता जॉईन झाले त्यांचंही मनापासून स्वागत आहे. आणि भरपूर मैत्रिणी व्यवस्थित आपला हा क्लास अटेंड करतायत, आनंदाची गोष्ट आहे. व्यवस्थित असं तुम्ही शिकून घ्या, कारण तुम्हाला इथे स्टेप बाय स्टेप मी इथे सर्व A to Z माहिती देते आणि थेरीसहित तुम्ही समजून घेतला ना तर तुम्हाला पुढे अडचण येणार नाही. म्हणजेच तुम्ही अगदी परफेक्ट टेलर मास्तर होणार अशी मला खात्री आहे, जर तुम्ही थेरी व्यवस्थित समजून घेतली तर आणि स्टेप बाय स्टेप मी ज्या पद्धतीने तुम्हाला शिकवते ते व्यवस्थित समजून घेतलं तर. असा व्हिडिओ मी याच्यासाठी तयार केला आहे. काही मैत्रिणी काय करतात, दोघं भाग एकत्र जोडून देतात शोल्डरचे, तसंही चालतं, पण शोल्डर एकत्र भाग जोडल्यानंतर आपण पूर्ण गळ्याला पायपिंग केली ना तर ते छान दिसतं. पण डिझाईनचा जर गळा असेल तर काय असतं, डिझाईनचा गळा आपण आधीच कंप्लीट केलेला असतो, मग नंतर पुढचा भाग तयार करतो. पुढचा भाग तयार केला म्हणजेच आपण मागच्या भागाला डायरेक्ट शोल्डर जोडतो, मग तेच व्यवस्थित वाटत नाही. मग पुढच्या भागाची गळपट्टी लावून मागच्या भागावर ठेवून शोल्डर कसं जोडायचं ते बघणार आहोत. 7 ते 8 मिनिटाचा हा व्हिडिओ आहे, नक्की तुम्ही व्यवस्थित बघा आणि असं समजून घ्या. आणि गळ्याची फिनिशिंगही व्यवस्थित येते. अशा पद्धतीने जर तुम्ही शोल्डर जोडलं तर गळ्याची फिनिशिंगही व्यवस्थित येते आणि गळाही अगदी छान दिसतो. चला मग बघूया आपण शोल्डर कसं जोडायचं. आणि त्याच्या आधी मला सांगायचं आहे, जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील आणि जर तुमच्या मैत्रिणींची शिकण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या या चॅनलची लिंक तुम्ही तुमच्या मैत्रिणींना शेअर करू शकता. चला बघूया आपण शोल्डर कसं जोडतात. शोल्डर जोडायची पद्धत तर वेगवेगळी असते. चला बघूया. या ठिकाणी मी ब्लाऊज शिवून घेतलेला आहे आणि बॅक साईडला मी डिझाईन तयार केलेली आहे आणि पुढचा भागही मी व्यवस्थित असं शिवून घेतलेला आहे. संपूर्ण भाग मी ते शिवून घेतलेला आहे. शोल्डरला कवर शिलाई कशी करतात ते बघायचं आहे आपल्याला. चला बघूया. इथे मी गळपट्टी लावून ठेवलेली आहे. फक्त मी तुम्हाला इथे शोल्डर कशा पद्धतीने जोडायचं ते दाखवणार आहे. इथे गळपट्टी तयार करून घेतलेली आहे, म्हणजे तुरपाईची ही गळपट्टी आहे. पायपिंगची पट्टी मी इथं लावलेली नाही. पायपिंग करताना सुद्धा आपण कवर शिलाई घेऊ शकतो. इथे मी तुरपाईची पट्टी लावून घेतलेली आहे, कारण इथे गळ्याला, पुढच्या गळ्याला आपल्याला तुरपाई करायची आहे. इथे मी हा मागचा भाग घेतलेला आहे. मागच्या भागावर हा पुढचा भाग आपण व्यवस्थित घडी करून ठेवायचा आहे.
आणि कधी कधी काय होतं, शोल्डर जोडताना मागचा भाग जास्त होतो किंवा पुढचा भाग जास्त होतो, तर शोल्डर जोडायच्या आधी आपण हे चेक करून घ्यायचं असतं. मी पुढचा भाग दोघं एकत्र ठेवले आणि हा मागच्या भागावर असं ठेवून घेतलेला आहे. जो जास्तीचा कपडा आहे बघा, इथे कमी जास्त कपडा आहे ना, त्याला कटिंग करून घ्यायचा. लांबीला हा आपला कपडा कमी जास्त होत नाही फिटिंग करताना. इथे मी जो जास्तीचा कपडा होता तो कटिंग करून घेतलेला आहे. आता शोल्डर जोडूया. हे बघा, मी इथे शोल्डर जोडताना व्यवस्थित बघा कवर शिलाई कशी घेतात. आता जी आपली ही गळपट्टी आहे, हे बघा, ही गळपट्टीजवळ हा मागचा भाग तयार झालेला आहे ना, तर ही इथं ठेवायचं बरोबर. हे बघा, गळपट्टी मी इथे पुढे घेतलेली आहे, हो ना. हे बघा, अशा पद्धतीने ही गळपट्टी मी पुढे सरकून घेतलेली आहे आणि जो हा भाग आणि हा भाग शिवलेला बरोबर व्यवस्थित पकडायचा आणि इथे शोल्डरला शिलाई लावायची. डबल शिलाई करून घ्यायची आहे. मी शोल्डर जोडून घेतलेला आहे. शोल्डर जोडल्यानंतर तर हे आपण हे असं करून घेतलेलं आहे ना, कोणी कोणी कसं जोडतं, डायरेक्ट असं जोडून घेतं. हे असं जोडल्याने काय होतं, हे गळ्याच्या ठिकाणी ते बरोबर दिसत नाही. म्हणून काय करायचं, ही गळपट्टी ह्या साईडला फोल्ड केली आणि ही मी शोल्डरची पट्टी ह्या साईडला बघा, शोल्डर मी अशा खालच्या साईडला असं दुमडून घेतलं आणि ही गळपट्टी त्याच्यावर अशी ठेवून आतमध्ये असं फोल्ड करून घेणार आहे. हे बघा, म्हणजे गळपट्टी आपली अशा पद्धतीने इथे तयार होते. हा भाग असा फोल्ड करायचा आणि याच्यावरून आपल्याला शिलाई घ्यायची आहे, दाब शिलाई घ्यायची म्हणजे गळा व्यवस्थित बसतो. बघा किती सुरेख असा आपला गळा इथे तयार झालेला आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही शिलाई केली, हे बघा गळपट्टी अगदी व्यवस्थित येते आणि आपला गळाही अगदी व्यवस्थित तयार होतो जर आपण तुरपाईची पट्टी लावली तर. खूप सुरेख असा आपला इथे गळा तयार झाला. तिकडच्या साईडचंही शोल्डर आपल्याला असं जोडून घ्यायचं आहे. किती सुरेख असा इथे आपला गळा तयार झालेला आहे. अशा पद्धतीने शोल्डर जोडून घ्यायचं आणि फिनिशिंगही छान येते ब्लाऊजची.
आणि तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्व काही शिकायला मिळेल स्टेप बाय स्टेप. खूप सुरेख असं आपलं हे पुढचा गळा तयार झालेला आहे. कारण छोट्या छोट्या टिप्स वगैरे समजून घेतल्या ना तर आपले ब्लाऊज अगदी व्यवस्थित असं तयार होतं. तुम्हाला समजलंच असेल की मी कशा पद्धतीने इथे शोल्डर जोडून घेतलेला आहे. आणि जर तुम्हाला स्टेप बाय स्टेप क्लासचे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच तुम्हाला संपूर्ण माहितीसहित तिथे शिकवलं जाईल. आणि जर तुमच्या एखाद्या मैत्रिणीची शिकण्याची इच्छा असेल तर नक्की तुम्ही तिला आपले चॅनलची लिंक शेअर करू शकतात. माझ्या चॅनलवर जाऊन जे मी व्हिडिओ टाकलेले आहेत, जर तुम्ही नवीन असणार तर नक्की तुम्ही चॅनलवर जाऊन आपले संपूर्ण व्हिडिओ बघा. अगदी पहिल्यापासून मी तिथे व्हिडिओ टाकलेले आहेत. ज्यांना मशीन चालवायला येत नाही, सुरुवातीपासून शिवण क्लास करायचा आहे, त्यांच्यासाठी मी इथे सुरुवातीपासून व्हिडिओ टाकलेले आहेत. तुम्ही नक्की बघा आणि नक्की या चॅनलचा लाभ घ्या.